नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो पीक कर्जा संदर्भातील अशी महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये शेतकऱ्यांची किती लाखापर्यंत karjmafi होणार. तर तुम्ही सुद्धा हा विचार करत असाल की आता karjmafi कशी का होणार, तर मित्रांनो हे शक्य आहे. karjmafi होण्याचे कारण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही शेतकरी असाल, अद्याप आपल्या khandve patil या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून मित्रांनो असेच नवनवीन अपडेट शेतीविषयक व्हिडिओ मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो karjmafi होण्याचे कारण आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, शेतकऱ्यांचा केला तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्या योजना आहेत या योजनेचा पाऊस पाडताना मित्रांनो तुम्हाला दिसत असेल. जसं की महाराष्ट्रभर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा अजून इतर कोणती योजना असेल, त्याचबरोबर केंद्र सरकारची पीएम घरकुल योजना असेल, तर अशा भरपूर योजना मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर karjmafi होण्याची कोणकोणती कारणं आहेत हे कारण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर मित्रांनो सर्वात पहिलं कारण म्हणजे शेतकऱ्यांची राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या प्रती असलेली नाराजी. कारण की मित्रांनो शेतकऱ्यांनी शेतातील पीक तर उगवलंच, परंतु पीक उगवताना शेतकऱ्यांच्या घरापर्यंत येताना हे पिकाला शेतकऱ्यांना किती मरमर करावं लागते, शेतकऱ्यांना आपल्या जीवाचं रान किती करावं लागतं, मित्रांनो हे फक्त आपल्याला एक शेतकरी सांगू शकतो. कारण की शेतकऱ्यांच्या हातावर मित्रांनो यावर्षी फक्त तुरी मिळाल्या. कारण की शेतकऱ्यांना शंभर टक्के उत्पन्न होत होतं, परंतु शेतकऱ्यांनी यावर्षी उत्पन्नाचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचा जो लागवडीचा खर्च, जो नांगरणीचा खर्च, जो फवारणीचा खर्च झाला होता हा खर्च सुद्धा निघाला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट आल्यामुळं शेतकऱ्यांची आशा होती ही फक्त भाववाढीची. तर सोयाबीनचा जर विचार केला तर शेतकऱ्यांना जेमतेम सोयाबीनला सात ते साडेसात हजार पर्यंत भाव असायला पाहिजे होता, परंतु सोयाबीनला पाच हजारच्या आतमध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन ही विकावं लागली. ही सर्वात मोठी शेतकऱ्यांची राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर यांची नाराजी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची ही नाराजी दूर व्हावी म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांची karjmafi होऊ शकते. त्यानंतर दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांनी दरवर्षीच्या तुलनेमध्ये मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे शंभर टक्के प्रमाणात पीक विमा हा उतरवला, परंतु शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान होऊन सुद्धा जी विमा कंपनी होती ह्या विमा कंपनीने शेतकऱ्यांचा हा जो शब्द होता हा शब्द मित्रांनो फिरवला. शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. जेमतेम शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली ती फक्त पंचवीस टक्के अग्रिम रक्कम कंपनीने शेतकऱ्यांना देऊ केली. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं ज्यापर्यंत ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळाली नाही, हा शेतकऱ्यांचा दुसरा मुद्दा नाराजीचा आहे. तर ही नाराजी दूर व्हावी म्हणून शेतकऱ्यांची karjmafi सुद्धा मित्रांनो होऊ शकते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांची karjmafi होणार. त्याचबरोबर तिसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतलं होतं शेतकऱ्यांनी वेळेवर पीक कर्ज भरलं नाही, कारण की शेतकऱ्यांच्या आशा फक्त ह्या पीक कर्ज माफीवर आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांचं जर दोन लाख रुपयापर्यंत जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं असेल तर शेतकऱ्यांचं नक्कीच दोन लाखापर्यंत हे कर्ज माफ मित्रांनो होऊ शकतं. तुम्ही जर अद्यापही पीक कर्ज भरलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला फक्त एक विनंती आहे की कर्ज भरूच नका. शेतकऱ्यांसाठी ही एक विनंती आहे, शेतकऱ्यांचं कर्ज नक्कीच यावर्षी माफ होऊ शकतं. त्याचबरोबर राज्य सरकार आणि केंद्र सरकार वेगवेगळ्या पद्धतीचं वर्षांचा पाऊस पाडताना दिसत आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभेची निवडणूक, कारण की मित्रांनो निवडणूक फक्त आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. Acharsanhita लागायच्या आधी राज्य सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार हा मुद्दा, कारण की मित्रांनो ॲग्रोवन या लेखातून आपण हा व्हिडिओचा मुद्दा या ठिकाणी घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच होणार. मित्रांनो हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे जे तीन मुद्दे आहे या तीन मुद्द्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी कुठपर्यंत होऊ शकते? जर ज्याही शेतकऱ्यांनी दोन लाखापर्यंत जर कर्ज घेतला असेल त्या शेतकऱ्यांचं कर्ज नक्कीच माफ होणार. त्यामुळे ज्याही शेतकऱ्यांनी पुनर्गठन केले असेल त्या शेतकऱ्यांचं सुद्धा त्या ठिकाणी पन्नास टक्के अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू शकतं. तर मित्रांनो अशा प्रकारे हा विचार करून आजचा हा आपण हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफी होऊ शकते. मित्रांनो हा एक तांत्रिक त्या ठिकाणी भाकड आपण तुमच्या समोर मांडला आहे. ही जी संपूर्ण माहिती होती ॲग्रोवन लेखातून आपण घेतली आहे. त्यामुळे मित्रांनो शंभर टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो सुद्धा शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक योजनेचा लाभ हा मिळत राहील. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.